श्री स्वामी समर्थ. अठ्ठावीस डिसेंबरच्या दिवशी गुरुपुष्यामृत योग आहे, तर तो योग रात्री एक वाजून तीन मिनिटाला लागणार आहे आणि सकाळी सहा वाजून त्रेपन्न मिनिटापर्यंत हा योग असणार आहे. या वेळेमध्ये गुरुपुष्यामृतच्या दिवशी या वेळेमध्ये आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. हा एक उपाय केल्याने आर्थिक समस्या दूर होतात आणि धनाची प्राप्ती होते. तो उपाय हा आहे, गुरुपुष्यामृत योग हा अत्यंत दुर्मिळ आणि अत्यंत अमृततुल्य योग आहे. पुष्य नक्षत्र जेव्हा गुरुवारी येतं तेव्हा त्या गुरु त्या गुरु त्याला गुरुपुष्यामृत योग असे म्हटले जाते. या योगाच्या दिवशी माता लक्ष्मीची कृपा होण्यासाठी माता लक्ष्मीच्या स्तोत्राचे पठण केले जाते. तुम्ही या तीन स्तोत्रांपैकी कुठल्याही एका स्तोत्राचे पठण केल्याने माता लक्ष्मी ही तुमच्यावरती प्रसन्न होईल आणि तिची कृपा तुमच्यावरती अखंड असू देईल. तर ते स्तोत्र आहेत श्री सूक्त आणि दुसरं आहे महालक्ष्मी अष्टक आणि तिसरं आहे कनकधारा स्तोत्र. तरी तुम्हाला जे म जो स्तोत्र म्हणायला साधा आणि सोपा वाटेल आणि तुम्हाला जो स्तोत्र बोलता येईल चांगला आणि तर तो स्तोत्र तुम्ही या वेळेमध्ये या योगामध्ये पठण करायचं आहे, जेणेकरून या योगावरती तुम्ही पठण केल्यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल आणि तुम्हाला तुम्हाला तुमच्या घरामध्ये कोण धनाची कधीही कमतरता भासणार नाही. तर हा ही सेवा जी आहे आपल्याला, हा जो उपाय आहे आपल्याला गुरुपुष्यामृत योगामध्येच करायचा आहे. तर तो योग एक वाजून अठ्ठावीस डिसेंबर एक वाजून रात्री एक वाजून तीन मिनिटाला लागणार आहे आणि सकाळी सहा वाजून त्रेपन्न मिनिटापर्यंत असणार आहे. तर या वेळेमध्येच हा उपाय आपल्याला करायचा आहे. लक्ष्मी मातेच्या समोर तुपाचा दिवा लावूनच हा उपाय करायचा आहे. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.